नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला Meeshoवरून ज्या काही वस्तू मागवल्या होत्या त्या दाखवणार आहेत आणि त्यातली तुम्हाला कोणती वस्तू आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्हाला लिंक हवी असेल तर प्लीज मला कमेंट डाऊन करा, मी रिप्लायमध्ये तुम्हाला लिंक देईन. ठीक आहे, चला तर मग तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर मग माझा जो पहिला प्रोडक्ट आहे तो म्हणजे आहेत curtains. curtains म्हणजेच खिडक्यांना किंवा दरवाजाला आपण जे काही पडदे लावतो ते ते फक्त आणि फक्त दीडशे ते तीनशे रुपयांमध्येच आहेत आणि आपल्याला परवडणारी आहेत आणि खरंच खूप सुंदर कलर आहेत. तुम्हाला जर का आवडले तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मग बघूया आपला पहिला प्रोडक्ट. तर पहिले जे मी काय curtains मागवले होते तर ते हे आहेत अशा प्रकारे, जे पिंक कलर आहेत आणि पूर्ण प्लेन आहे ते त्याची डिझाईन आणि खरंच इतका सुंदर आणि रिच लुक देतात खूपच. बघा Meeshoवर इथं तुम्हाला दिसेल मी घेतलेला, याची प्राइस आहे दोनशे पासष्ट रुपये आणि प्राइसच्या मानाने खूपच छान आहेत. दोन पडदे मिळतात त्याच्यामध्ये, कलर तर खूप सुंदर आहे, कापडही खूप मस्त आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. हे बघा मी माझ्या घरामध्ये पण लावलेलं, तोही व्हिडिओ इथं मी अटॅच करत आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहेत, खरंच खूप सुंदर. आणि सगळ्या कर्टन्समध्ये सर्वात जास्त आवडलेला कलर मला हा पिंक कलर आणि खरंच खूप सुंदर दिसतो. तुम्ही नक्की घेऊ शकता, नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे, चला तर मग बघूया आपला दुसरा प्रोडक्ट. दुसरे जे मी curtains मागवले ते बघा अशा प्रकारचे ब्लू कलरचे आहेत आणि त्याच्यावरती डिझाईन आहे. तर त्याची जी प्राइस आहे ती दोनशे अठ्ठ्याण्णव, कारण त्याला वरती पण अशा प्रकारची डिझाईन आहे, तर त्यामुळे त्याची दोनशे अठ्ठ्याण्णव प्राइस आहे. त्याच्यामध्येही दोन मिळतात आणि त्याचाही कलर खूप सुंदर आहे, कापडी खरंच खूप छान आहे, रिच लुक देतो. ठीक आहे, हे बघा मी व्हिडिओ इथे अटॅच केलेला आहे, अशा प्रकारे दिसतात. खरंच खूप छान कापड आहे, कुठल्याही पडद्यांचे कलर वगैरे पण जात नाहीत आणि मस्त कापड आहे. ठीक आहे, चला तर मग आपण बघूया तिसरा प्रोडक्ट. तिसरे मी curtain जे मागवले होते विंडोसाठीच मागवले होते, तर ते हे अशा मरून कलरचे आहेत. याची प्राइस खूप कमी आहे, फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये आणि प्राइसच्या मानाने तर खूप सुंदर आहेत आणि याच्यामध्येही दोन मिळतात. तर तुम्ही तुम्हाला जर का हा कलर आवडला तर तुम्ही नक्की घेऊ शकता. इथे मी व्हिडिओ अटॅच केलेला आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिसत आहेत. ठीक आहे, आणि लास्ट मी जे एक पडदा मागवला होता जो डोअरसाठी होता, त्याची लेंथ जास्त असते डोअरसाठी जास्त, तो सिंगलच पडदा मागवला होता. तर इथे बघा Meeshoवर Meeshoवर मी त्याची प्राइस एकशे सत्तर रुपये आहे, Meeshoवर मागवला होता आणि ते मी तुम्हाला व्हिडिओ अटॅच करते, बघा तिथे तुम्ही अशा प्रकारे दिसत आहेत. खूप सुंदर आहे याचाही कलर आणि मस्त दिसतो, तुम्ही नक्की घेऊ शकता. ठीक आहे, हे अशा प्रकारचे मी curtain मागवले होते आणि प्रत्येकाची प्राइस फक्त दीडशे ते तीनशे रुपयामध्येच आहेत आणि प्रत्येकी दोन दोन पडदे मिळतात. तर खूप सुंदर आहे. तुम्हाला जर का आवडले तर मला नक्की कमेंट करून सांगा, यातला तुम्हाला कुठला curtain आवडला, कुठले पडदे आवडले हे मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट जो आपला प्रोडक्ट आहे ते म्हणजे वॉल स्टिकर. आपले ज्यावेळेस वॉल असतात तर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर्स आपण Meeshoवर बघतो. तर मी अशा प्रकारचं स्टिकर मागवलं होतं, त्याची प्राइस फक्त आणि फक्त एकशे बारा रुपये आहे आणि प्राइसच्या मानाने खूप सुंदर स्टिकर आहे. इथे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. इथे मी ज्या प्रकारे तिथे दाखवलं त्या प्रकारे अटॅच नाही केलेलं, जरा वेगळ्या प्रकारे मी हे केलेलं आहे डिझाईन. तुम्हाला जसं आवडेल त्या प्रकारे तुम्ही ते स्टिक करू शकता. खूप सुंदर आहे आणि खूप मस्त आहे, स्टिकर दिसायला खूप छान दिसतं आणि याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज पण आहेत, तुम्ही नक्की घेऊ शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर जो सगळ्यात आवडता माझा जो प्रोडक्ट आहे तो म्हणजे हा, जे की ज्याला आपण म्हणू शकतो ड्रॉवर किंवा बॉक्सेस, ज्यामध्ये आपण आपलं मेकअपचं साहित्य खूप असतं, मग आपण इकडे तिकडे असं कसंही टाकून देतो. भले काही लोकांकडे समजा वॉर्डरोब वगैरे असतात, पण तरीही आपल्याकडे खूप असं साहित्य असतं जे आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असतं, ऑर्गनाईज करायचं असतं. तर मग त्याच्यामध्ये आपण मेकअपचे प्रोडक्ट ठेवू शकतो किंवा मग आपलं जे किराणा मालाचं साहित्य आहे ते ठेवू शकतो. लहान मुलांचे औषध असतील, क्रीम असतील किंवा मग इतर लहान मुलांचे टॉईज असतील छोटेसे, तर ते सगळं आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. अशा प्रकारचे ड्रॉवर आहे बघा, हे मी meeshoवरून मागवलं होतं. ड्रॉवर बॉक्सेस प्लास्टिकमध्ये आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे आणि एकूण पाच असतात. कलरही कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. मला तरी खरंच खूप उपयोगी पडलं आहे. तुम्हाला जर का आवडलं तर नक्की घ्या. याची प्राईस आहे फक्त आणि फक्त चारशे सहासष्ट रुपये. हे जर का तुम्ही मार्केटमध्ये आणायला गेला तर याची प्राईस खरंच जास्त आहे. meeshoवर तुम्हाला एवढ्या कमी प्राईसमध्ये मिळते म्हणजे खरंच खूप छान आहे. आणि त्याचा व्हिडिओही बघा, खूप छान आहे हे, तुम्ही नक्की घ्यायला हवं असं मला वाटतंय. त्यानंतर लास्टचा जो प्रोडक्ट आहे तो म्हणजे क्लोथ ऑर्गनायझर. आपले कपडे आपण किती व्यवस्थित ठेवले तरी ज्यावेळेस आपण एक कपडे काढत असतो तर त्यावेळेस इतर कपडे विस्कटतात, तर त्यासाठी क्लोथ ऑर्गनायझरची गरज असते. तर मी अशा प्रकारचे दोन क्लोथ ऑर्गनायझर मागवले होते, ते फक्त आणि फक्त तीनशे दोन रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये खूप छान असे कपडे बसतात आणि त्याचं कापड असं जाड आहे व्यवस्थित आणि छान कपडे आपण त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. इथे बघू शकता तुम्ही फोटोज. तर अशा प्रकारचे दोन ऑर्गनायझर मी मागवले होते आणि हेही खूप छान आहे. तर अशा प्रकारे मी meeshoवरून हे जे साहित्य मागित मागवलं होतं तर ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. यातलं तुम्हाला कोणतं आवडलं ते मला कमेंट करा. तुम्हाला जर का लिंक हवी असेल तर मी तुम्हाला लिंकही अवेलेबल करून देईल. ठीक आहे. त्याचबरोबर मी माझ्या चॅनलवरती आम्ही पंजाब ट्युरिस्ट प्लेसेसही पाहिलेले आहेत, तर तेही मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तेही व्हिडिओ तुम्हाला जर का बघायचे असेल तर नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.